लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबक रोडवर एका हॉटेलमध्ये चालणाऱ्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकून एका महिलेची सुटका करून दलालास ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की त्र्यंबक रोडवरील खंबाळे शिवारात मानस लॉजिंग बोर्डिंग नावाचे हॉटेल आहे. येथे कुंटणखाना चालत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेली होती. त्यानंतर बनावट गिराईक पाठवून एका पीडित महिलेची सुटका करण्यात आलेली आहे. कुंटणखाना चालवणारा दलाल किशोर निवृत्ती शिंदे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या हॉटेलचा मालक गणेश भिला मोरे हा फरार असून या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.